नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंगा तालुक्यातील निटूर येथील नाथ विठ्ठल रखुमाई संस्थान मंदिरात निशुल्क शिबिरात शेकडो रुग्णांनी घेतला लाभ. लातूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटन आणि विवेकानंद हॉस्पिटल लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क कर्करोग कॅन्सर तपासणी शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिरात झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण वीरनाथ लड्डा महाराज हे होते. मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून निटूर पोलीस चौकीचे बीट अंमलदार सुधीर शिंदे, सरपंच प्रतिनिधी प्राचार्य अनिल सोमवंशी पाटील सर, पत्रकार राजकुमार सोनी, पत्रकार विजयकुमार देशमुख, व्हाईस चेअरमन दिनकर नाना निटुरे, डॉक्टर बाजीराव जाधव, डॉक्टर मिथिला बिरादार, सुजित बोरसुरीकर आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर या सर्वांचा सत्कार लातूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटनच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष मंगल लड्डा, सचिव ललिता राठी, स्वास्थ्य समिती प्रमुख वंदना दरक, रचना बियाणी, अर्चना खटोड, निर्मला सोमानी, अर्चना लोया यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर नाथ विठ्ठल रुक्माई संस्थानच्या वतीनं माहेश्वरी महिला भगिनी एक समाजहिताचे कार्य करीत असल्यामुळे हरिभक्त परायण वीरनाथ लड्डा, पत्रकार राजकुमार सोनी, मल्लानाथजी लड्डा, लक्ष्मण मगर, हरिभक्त परायण हरिभाऊ सोमवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शेकडो रुग्णांना विवेकानंद हॉस्पिटलचे डॉक्टर बाजीराव जाधव, डॉक्टर मिथिला बिरादार, जनसंपर्क प्रमुख सुजित बोरसुरीकर, शिबिर प्रमुख कपिल वाघमारे, टेक्निशियन सचिन मानुकुसकर, दर्गा रसाळ, टेक्निशियन राजेश्वरी सुराणा, राजश्री मेटे, ज्ञानेश्वर बनसोडे, प्रसाद भोसले यांनी सर्व रुग्णांची अतिशय काळजीपूर्वक तपासणी केली. शेकडो रुग्णांनी या शिबिराचा निशुल्क लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार राजकुमार सोनी, मल्लनाथजी लड्डा, वीरनाथ लड्डा, गोरखनाथ लड्डा, हरिभाऊ सोमवंशी, बशीर शेख, सुधाकर पोतदार, वामन मानकोसकर, अनंत पाटील, सतीश बसवणे, विठ्ठल पाटील, शिवाजी शिंदे आदींनी परिश्रम घेऊन मोठ्या उत्साहात आनंदात निशुल्क शिबिर संपन्न झाले.